नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक आणि मी तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्री गणेश मंडळाचा लोगो तयार करायला शिकवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जरा स्किप न करता बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपण अशाच प्रकारच्या बॅनर व लोगो एडिटिंगवरती ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती आणत असतो. चला तर मित्रांनो, जरा वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधलं मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर झेड आर्चर ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. या ॲप्लिकेशनचे डायरेक्ट डाउनलोड लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन प्लस या ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती पण अवेलेबल आहे, तिथून तु तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ॲप्लिकेशनचा सर्व इंटरफेस फाईल मॅनेजरसारखा आहे, त्यामुळे तुम्हाला यूज करण्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. आलाच तर तुम्ही कमेंट करून कळवू शकता. तर त्यानंतर तुम्हाला डाउनलोड फोल्डरला शोधायचं आहे. त्यामध्ये डाउनलोड फोल्डरमध्ये आपण दोन फाईल दिलेले आहे, एक सेपरेट मटेरियल आणि एक झिप फाईल. सेपरेट मटेरियलवरती क्लिक करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट here ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे पासवर्ड मागेल, पासवर्ड समोर व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ जरा स्किप न करता बघायचा आहे. पासवर्ड टाकून ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सेपरेट मटेरियलमध्ये आपण जे लोगोमध्ये वापरलेलं मटेरियल आहे ते तुम्हाला पी एन जी फॉर्मॅटमध्ये तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. तर याची काही आवश्यकता नाही आहे आपल्याला. तर तुम्हाला वेगळा लोगो तयार करायचा असेल तर तुम्ही ते मटेरियल यूज करून करू शकता. त्यानंतर एक पी एल पी फाईल दिलेली आहे. पी एल पी फाईलवरच्या झिपवरती क्लिक करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट here of ऑप्शनवरती क्लिक करून पासवर्ड टाकायचा आहे, ओकेवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे पी एल पी फाईलचा एक फोल्डर तयार झाला आहे, मध्ये पी एल पी फाईल दिलेली आहे. आता पी एल पी फाईलला ओपन करण्यासाठी पिक्सल लॅब ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायचं आहे. तर बघू शकता पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, open dot P L P फाईलवरती click करायचं आहे. त्यानंतर डॉट पी एल पीवरती क्लिक करून आपण ज्या फोल्डरमध्ये फाईल एक्स्ट्रॅक्ट केली होती त्या फोल्डरला ओपन करून घ्यायचं आहे. फोल्डर ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. पी एल पी फाईलवरती क्लिक करून ओपन अँड ॲड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपली पी एल पी फाईल इथे ओपन झालेली आहे. तर आता याला एडिट कसं करायचं आहे, लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे बघू शकता मी भरपूर सारे तुम्हाला बॅकग्राऊंडचे जे व्हील आहे त्याचे कलर दिलेले आहे. तर जे आपली आता लेअर अनहाईड आहे तिला हाईड करायची, दुसरी लेअरला अनहाईड करायची. बघू शकता खाली लेअर चेंज झालेली आहे. परत तसंच केल्यानंतर पण दुसरी लेअर, त्यानंतर तिसरी लेअर, त्यानंतर चौथी लेअर आणि पाचवी लेअर आणि एक सहावी ते खाली आहे. अशा प्रकारे तुम्हाला लेअर दिलेले आहे. तर आता अशा प्रकारे कोणती पण एक लेअर तुम्ही एनेबल ठेवायची. त्यानंतर विषय आपला टेक्स्टचा. टेक्स्टचं नाव चेंज करायचं असेल तर इथे Indian font converter application open करायचं आहे. या ॲप्लिकेशनची पण लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून डाउनलोड करा किंवा प्ले स्टोअरवरतून पण डाउनलोड करू शकता. इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर सर्च केल्यानंतर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशनला डाटा लागणार आहे यूज करण्यासाठी, तर मोबाईल डेटा ऑन करून ठेवायचा. त्यानंतर इथे तुमच्या मंडळाचं नाव टाईप करायचं आहे जे असेल ते. मी आता एक्झाम्पल म्हणून एक नाव टाईप करून दाखवतो.
ओके, त्यानंतर युनिकोड टू एम एस फॉन्टवरती क्लिक करून कॉपी करायचं आहे आणि परत आपलं पिक्सल लॅब ॲप्लिकेशनला यायचं आहे. लेअरवरती क्लिक करून सर्वात खालची टेक्स्टची लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि एडिट ऑप्शनवरती क्लिक करून इथे आपलं टेक्स्ट जिथून कॉपी केलं होतं ते पेस्ट करायचं आहे आणि सर्वात फॉन्टला म्हणजे फ्रंटला ए हे अक्षर टाईप करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे इथे नाव खाली चेंज झालेलं आहे. त्यानंतर थोडीशी साईज ॲडजस्ट करायची, पोझिशन ॲडजस्ट करून अशा प्रकारे नाव ॲडजस्ट करून घ्यायचं. त्यानंतर खालचं पण तुम्ही तशाच प्रकारे चेंज करू शकता. इथे यायचं आहे, इथून तुम्ही फक्त आता मित्रमंडळ पण टाईप करू शकता. युनिकोड टू एम एसवरती क्लिक करून कॉपी करायचं आहे आणि इथे दोन नंबरच्या लेअरवरती क्लिक करून इथे आपलं जे टेक्स्ट आहे ते अशा प्रकारे पेस्ट करायचं आहे. समोर आयच्या अक्षराच्या अगोदर ए लावायचा आहे. ओके, तर बघू शकता याची पण साईज तुम्ही ॲडजस्ट करू शकता आणि इथे पोझिशन ऑप्शनवरून त्याला अशा प्रकारे सेट करू शकता. त्यानंतर आलं आहे सिद्धिविनायक नगर. इथे तुम्ही तुमच्या म्हणजे जिथलं तुमचं मंडळ आहे तिथे नाव टाईप करू शकता. इथे तिथे परत फॉन्टवरती यायचं आहे, त्यानंतर इथे नाव टाईप करून घ्यायचं आहे कुठलं मंडळ आहे तर. ओके, परत एम एस टू इंडियावरती क्लिक करून कॉपी करायचं आहे आणि इथे एडिट ऑप्शनवरून फक्त जे हे यू दिलेलं आहे ते यूला सोडून पेस्ट करायचं आहे आणि समोरच्या अक्षराच्या ए टाईप करून ओकेवरती क्लिक करू शकता. त्यानंतर पोझिशन रिलेटिव्ह पोझिशनवरून सेंटरवरती अलाईन करा. अशा प्रकारे तुमचा लोगो तयार होईल. तर आता सेव्ह करण्यासाठी तुम्ही माझे वॉटरमार्क रिमूव्ह पण करू शकता, तुम्हाला आवश्यकता असली तर तुमची पण टाकू शकता. त्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करून एक्सपोर्ट इमेज ऑप्शनवरती क्लिक करून डिफॉल्टला अल्ट्रावरती ठेवून सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा लोगो फुल एच डी क्वालिटीमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग करायला शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.